Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
श्री क्षेत्र पैठणचे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या पावनभूमीत असलेल्या गोदावरी नदी पात्रात झिंजुर्के महाराज राबवत आहेत स्वच्छता अभियान. शंकर तेरी जटासे बहती है गंगाधारा. शंकराच्या जटेतून पवित्र अशी गंगा बाहेर आली. गंगा ही पवित्र आहे, तिला अपवित्र करण्याचे पातक आपण करत आहोत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या आखेगाव येथील जोग महाराज संस्थानचे महंत गुरुवर्य श्रीराम महाराज झिंजुर्के हे गेल्या वर्षभरापासून दर महिन्याच्या शुद्ध एकादशीला श्री क्षेत्र पैठणचे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या पावनभूमीत असलेल्या गोदावरी नदीपात्रात स्वच्छता अभियान राबवत आहेत. शेवगाव तालुक्यातील किमान 200 ते 300 भाविक भक्तांना बरोबर घेऊन गंगेच्या नदीपात्रात वाळवंटात भाविक भक्त हे मृत लोकांचे खराब कपडे, तुटलेले काही देवी देवतांचे फोटो हे नदीपात्रात आणून टाकतात. लोक नदीला अपवित्र करत आहेत. पवित्र गंगेच्या पाण्यात स्नान करणारे व ते पाणी आचमन करणारे भाविक भक्तांना यामुळे पीडा होऊ नये यासाठी झिंजुर्के महाराज हे नदीपात्रात स्वच्छता अभियान राबवत आहेत. आमचे अहमदनगर शेवगावचे प्रतिनिधी जयप्रकाश बागडे यांनी महाराजांशी बातचीत करताना महाराज म्हणाले, गंगा ही पवित्र आहे, तिला पवित्र ठेवा, तिच्यामध्ये घाण टाकून तिला अपवित्र करू नका, ती आपल्याला शाप देईल. जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
गंगा गंगेति यो ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. अशी गंगा मातेची महती विविध श्लोकामधून, अभंगामधून संतांनी वर्णन केलेली आहे. नुसतं गंगेचं आपण ध्यान केलं, जप केला तरी विष्णुलोकाची प्राप्ती होते. स्नान केल्याच्या नंतर आपलं पाप जातं. पण अलीकडे आपण कोणत्याही क्षेत्रावर गेलो आणि त्या ठिकाणी जे आपल्या पवित्र नद्या आपण म्हणतो, पण गंगा त्या ठिकाणचं जी मलिनता की जे येणारे भाविक भक्त त्या ठिकाणी आपण त्याची स्वच्छता पावित्र्य न राखता त्याच्यामधून विविध अंगाने आपण ती अस्वच्छता करतो. तर भाविक भक्तांनीच मनावर घेऊन आपल्यामुळे गंगेची कोणत्याही प्रकारची मलिनता, अस्वच्छता होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. आम्ही सद्गुरू श्री जोग महाराज सेवा संस्थांच्या
मोहीम बालमटाकळीवासियांना त्यांनी आवाहन केलं आणि त्या आवाहनाला प्रतिसाद देत आम्ही या ठिकाणी सर्वजण गोदावरी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालो. माझी एकच विनंती आहे भाविकांना की या ठिकाणी ही स्वच्छताच करण्याची वेळ येऊ नये, त्यामुळे त्यांनी आगामी काळामध्ये अशा प्रकारचे कपडे किंवा निर्माल्य या ठिकाणी नदीमध्ये न टाकता ते तिकडेच नष्ट करावं आणि जी नदी स्वच्छता मोहीम आहे ती आपोआपच प्रभावीपणे राबवली जाईल.
आणि महाराजांनी, झिंजुर्के महाराजांनी ही स्वच्छता अभियान गंगेमध्ये राबवण्याचं काम सुरू केलं. मग आपल्याला असं वाटत नाही का की बुवा पंढरपूर आहे, आळंदी आहे, तिथल्या सुद्धा गंगेचे
हा, ते तिथले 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 जे प्रमुख महाराज मंडळी आहेत की जे किंवा जे स्वतःला संत म्हणून घेणारे लोक आहेत, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा सहभाग नोंदवून त्या ठिकाणी त्या ठिकाणची नदी कशी स्वच्छ करता येईल किंवा गंगा कशी स्वच्छता करता येईल हे केलं पाहिजे. फक्त कीर्तनातून स्वच्छतेचं महत्त्व पटवून न देता त्यांनी वैयक्तिकरित्या किंवा स्वतःही अशा प्रकारचा उपक्रम जर राबवले तर आपोआपच मोठ्यांचा प्रभाव हा सामान्य जनतेवर पडून ते आपोआपच या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभागी होत असतात.
गेले अनेक दिवसापासनं तालुक्यामध्ये म्हणा किंवा ज्या ज्या ठिकाणी कीर्तन सेवा करतात त्या ठिकाणी ते त्या या गंगा स्वच्छतेबद्दलचं एक समाजासाठी प्रबोधन करतात की जेणेकरून आपल्यापासून गंगा अशुद्ध होणार नाही, स्वच्छतेचं त्याचं गंगाचं पावित्र्य कसं राहील हे समाज प्रबोधन करण्याचं काम ते निश्चितपणाने करतात. आणि नुसतं प्रबोधन नाही करत, दर एकादशीला त्यांच्या माध्यमातनं म्हणा ते स्वतः येऊन
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.